हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण तेलावरच्या पुरणपोळ्या तयार केलेल्या आहेत, त्या आज आपण बघणार आहे. प्रत्येक सणासुदीला पुरणपोळी ही केली जाते. तर आपण पुरणपोळी तयार करण्यासाठी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ सव्वा वाटी आपण चणा डाळ घेतलेली आहे, म्हणजे एक वाटी आणि पाव वाटी चणा डाळ आपण निवडून धुवून कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहे. टोप किंवा पातेलं तुम्ही काय म्हणता ते मला कमेंटमध्ये सांगा. तर आपण टोपामध्येही चणा डाळ शिजवू शकतो, पण टोपामध्ये चणा डाळ शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण कुकरमध्येच चणा डाळ शिजवून घेणार आहे. चवीसाठी आपण अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकलेले आहे आणि अर्धी पळी तेल आपण टाकत आहे. मसाल्याच्या डब्यातील एक चमचा हळद आणि चार ग्लास पाणी आपण डाळ शिजवण्यासाठी घेतलेले आहे. झाकण लावून आपण चार पाच शिट्ट्या करून डाळ शिजवून घेणार आहे. पुरणपोळी तयार करण्यासाठी आता आपण कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी आपण एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकलेले आहे आणि यामध्ये आता आपण थोडीशी हळद पावडर टाकत आहे. दोन चमचे तेल टाकून आपण पीठ एकत्र मिक्स करून घेणार आहे. मीठ, तेल आणि हळद आपण पिठामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. मी दोन्ही हातांनी पीठ चांगले एकत्र मिक्स करून घेतलेले आहे आणि थोडे थोडे पाणी घेऊन पिठाचा असा घट्ट असा गोळा तयार करून पीठ मळून घेतलेले आहे. तर पीठ मळताना आपल्याला लागेल तसं थोडे थोडे पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पीठ पातळी आपल्याला मळायचे नाही, घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळून घेतलेले पीठ आपण आता अशा एका पातेल्यामध्ये पीठ बुडेपर्यंत पाणी घेऊन पीठ आपण झाकण ठेवून वीस पंचवीस मिनिटे मुरत ठेवणार आहे. पंचवीस मिनिटे आपण पीठ असेच पाण्यात झाकण ठेवून मुरत ठेवले होते. आता आपण या पाण्यातून पीठ काढून परत एकदा परातीमध्ये घेतलेले आहे आणि परत हे आपण पीठ चांगले एकत्र दोन्ही हातांनी मळून घेणार आहे. दिसताना आपल्याला चिकट पीठ दिसत असले तरी आपल्याला हे मळून घेतल्यानंतर मऊसूद असे पीठ तयार करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही हातांनी आपल्याला चार पाच मिनिटे कणिक मळून घ्यायचे आहे. एक पळी तेल घेऊन आपण कणिक मळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कणिक मऊसूद अशी मळून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने आपण मऊसूद अशी तारेगत लवचिक अशी कणिक मळून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पुरणपोळी तयार करण्यासाठी कणिक मळून घ्यायची आहे. तर तुम्हाला पुरणपोळी कशासोबत खायला आवडते, तर गुळवणी दुधासोबत की शेकासोबत खायला आवडते. एका पातेल्यात एक वाटी गूळ आणि दोन ग्लास पाणी आपण गुळवणी तयार करण्यासाठी उकळून घेत आहे. कुकरमध्ये आपण चणाडाळीला पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि चणाडाळ शिजली आहे की नाही ते आपण चेक करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मऊसूद अशी चणाडाळ शिजवून घ्यायची आहे. पुरण तयार करण्यासाठी आपण शिजवलेली चणाडाळ एका चाळणीमध्ये काढून घेत आहे आणि गाळून घेतलेल्या पाण्याचेच म्हणजेच येळवणीचे आपण आमटी म्हणजेच शेक तयार करून घेणार आहे. पुरण तयार करण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेली चणाडाळ घालत आहे. एक वाटी गूळ आपण चाकूने चिरून घेतलेला आहे, तोही यामध्ये घालून आपण गुळामध्ये डाळ परतून शिजवून घेणार आहे. तर असे सतत आपल्याला अलटीपलटी करून गुळामध्ये डाळ परतून घ्यायची आहे. गूळ घातल्यामुळे डाळीला पाणी सुटते, आपल्याला गुळामध्ये ही डाळ अशी शिजवून घ्यायची आहे. तर असे सतत परतून आपल्याला गुळाचे पाणी आटेपर्यंत आपल्याला डाळ अशी परतून घ्यायची आहे. गॅस आता मी बंद केलेला आहे. यामध्ये आता आपण दोन चमचे वेलची पावडर टाकून परत हे आपण सर्व एकत्र करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण पुरण तयार करण्यासाठी डाळ आणि गूळ या पद्धतीने पुरण तयार करण्यासाठी शिजवून घ्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला चाळणीमध्ये घेऊन पुरण तयार करायचे आहे. पण माझ्या मुलांना शाळेच्या डब्यामध्ये पुरणपोळी पाहिजे होती, त्यामुळे मी लगेच पुरण तयार करायला घेतलेले आहे. तर आपण पुरण करण्याच्या चाळणीमध्ये जे डाळ आणि गूळ शिजवून घेतलेले मिश्रण घेऊन आपण असे वाटीने पुरण तयार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने खूप छानपैकी मऊसूद असे पुरण तयार होते. तर मी सर्व पुरण चाळणीमध्ये घेऊन पुरण तयार करून घेतलेले आहे. आता हे आपण पुरण सर्व एकत्र हाताने मळून घेणार आहे. तर असे मऊसूद आपल्याला पुरण तयार करून घ्यायचे आहे. तर आज आपण तेलावरची पुरणपोळी तयार करत आहे. हाताच्या बोटांना आपण थोडंसं तेल लावलेलं आहे आणि छोटासा आपण कणकेचा गोळा घेऊन थोडासा आपण खोलगट करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण पुरण घालून थोडंसं तेल लावून पुरणपोळी तयार करण्यासाठी आपण असा हुंडा तयार करून घेत आहे. आणि जे जादा पीठ आहे, जास्तीचे पीठ आपण काढून असा आपण हुंडा तयार करून घेतलेला आहे. तेलावरची पुरणपोळी तयार करण्यासाठी आपण पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि तयार केलेला हुंडा आपण असा पोळपाटावरती थोडा थापून घेणार आहे. तेलावरची पुरणपोळी तयार करण्यासाठी आपल्याला पुरण आपल्याला मऊसूद आणि कणिक पण आपल्याला चांगली मऊसूद मळून घ्यायची आहे, मग पुरणपोळी छान बनते. तेलावरची पुरणपोळी तयार करण्यासाठी तसं काही जास्त तेल लागत नाही. तर असे आपण थोडेसे पोळपाटाला आणि थोडेसे लाटण्याला लावून हुंडा आपण थोडा पोळपाटावरती थापून घेतलेला आहे आणि आता लाटण्याने लाटून घेत आहे. तर असे पोलार हाताने पुरणपोळी लाटून आणि पोळपाट आपण असा गोल फिरवून पुरणपोळी लाटून घेत आहे. पुरणपोळी लाटून झाल्यानंतर आपल्याला लाटण्याला अशी पुरणपोळी चिकटवून घेऊन आतल्या बाजूला आपल्याला दोन तीन वेळा गुंडाळून घ्यायची आहे आणि नंतर गरम तव्यावरती आपल्याला पुरणपोळी अशी लाटण्याला गुंडाळून घेतलेला भाग आपल्याला गरम तव्यावरती असा सोडायचा आहे. अजून आपण तव्यावरती पुरणपोळीला तेल लावलेले नाही, तरी तुम्ही बघू शकता पुरणपोळी किती छानपैकी फुगत आहे. जर तव्याला पुरणपोळी चिटकत असेल तर आपल्याला तेल लावून पुरणपोळी पलटी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता पुरणपोळी किती छानपैकी फुगून तयार झालेली आहे. त्याला आता आपण वरून आणि खालून तेल लावून भाजून घेत आहे. तर अशा पद्धतीने पुरणपोळ्या तयार केलेल्या मौसूद आणि लुसलुशीत तयार होतात. तर आपण सकाळच्या वेळेला तयार केलेली पुरणपोळी मी आता दुपारच्या जेवणाला घेतलेली आहे. तरीही तुम्ही बघू शकता पुरणपोळी किती मौसूद तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तयार केलेली पुरणपोळी दिवसभर मौसूद राहते. तर सणासुदीला अशा पद्धतीने मौसूद आणि लुसलुशीत पुरणपोळ्या तयार करा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि या पद्धतीने मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळी तयार करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.